प्रत्येकाला काही ना काही सवय असते, काही ना काही आवडी असतात. अशीच एक महिला जिला इतकी विचित्र सवय होती की त्याबाबत समजताच तिच्या नवऱ्यालाही धक्का बसला. तिची ती सवय सोडवण्यासाठी तिला त्यानं डॉक्टरकडे नेलं, पण डॉक्टरही उपचार करून थकले. पॅट्रिस बेंजामिन रामगुलाम असं या महिलेचं नाव आहे. 39 वर्षाची महिला, तिला भिंतीचं प्लास्टर काढून ते खायला आवडतं. हे तिच्या शरीरासाठी चांगलं नाही हे तिला माहीत आहे, पण तरी ती स्वतःला खाण्यापासून रोखू शकत नाही. भिंतीच्या प्लास्टर मागं काय आहे हे जाणून घेण्यासाठी वयाच्या 15व्या वर्षी तिनं पहिल्यांदाच भिंतीचं प्लास्टर तोडून काढलं. यावेळी थोडं तिनं खाल्लं, तिला ते आवडलं आणि ती पुन्हा पुन्हा ते खाऊ लागली. पॅट्रिसनं तिच्या एका शालेय मित्राला डेट केलं आणि त्याच्याशी लग्न केलं. ती भिंतीवरून सिमेंट काढून खाते हे तिनं आपल्या पतीपासून लपवलं. एके दिवशी पतीनं तिला ते खाताना पाहिलं आणि त्याला धक्काच बसला. त्याने पॅट्रिसला ही सवय सोडण्यास सांगितले, पण त्याचा तिच्यावर काहीही परिणाम झाला नाही. शेवटी त्यानं तिला डॉक्टरांकडे नेलं. डॉक्टरांच्या मते या स्थितीला पिका म्हणतात, ज्यामध्ये लोक खाण्यासाठी नसलेल्या गोष्टी खायला लागतात. डॉक्टरांनी पॅट्रिसवर उपचार केले, पण ते सुद्धा तिची ही सवय सोडवू शकले नाहीत. डॉक्टरांनी तिला असं न करण्याचा इशाराही दिलाय, मात्र तिला भिंत खाण्याची इतकी जास्त काय आहे की ती याकडे दुर्लक्ष करते. डॉक्टरांनी तिला सांगितले की या सवयीमुळे तिच्या आतड्यांनाही मोठं नुकसान पोहोचू शकते. ही सवय न सोडल्यास तिच्यासाठी हे जीवघेणंही ठरू शकतं, असंही डॉक्टरांनी तिला सांगितलंय.